की जय.
सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज समाधीस्थळ नांदेड येथून दरवर्षीप्रमाणे नांदेड ते माहूरगड चालत असलेली पायदिंडी परंपरा आणि पदयात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. उद्या दिनांक पंचवीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक साडेसहा वाजता श्री तीर्थक्षेत्र गाडीपुरा नांदेड सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज समाधीस्थळ यांच्या या समाधीस्थळावरून उद्या सकाळी ठीक साडेसहा वाजता पालखीचं प्रस्थान होणार आहे. तरी आनंद संप्रदायातील सर्व सद्भक्त मंडळी तसेच वारीला येणारी सर्व मंडळी सर्वांनी सकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपल्या या सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज समाधीस्थळ गाडीपुरा नांदेड या ठिकाणी उपस्थित राहावे. त्याचबरोबर सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज यांची पालखी जरी आपलं सकाळी लवकर येणं झालं नाही तरी वाटेत आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला पालखीमध्ये सहभागी होता येईल त्या ठिकाणी आपण त्या पालखीमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या या जीवनाचं या नरदेहाचं या ठिकाणी सार्थक करून घ्यावं. कारण गुरु महाराज असणारे बाळगीर महाराज शहादत्ताचा अवतार स्वामी बाळगीर महाराज, ज्यांना आपण शहादत्ताचा अवतार मानतो, आपल्या आनंद संप्रदायाचे मूळ पाईक हा दत्तनामाचा ज्यांनी प्रचार प्रसार केला आणि आनंद संप्रदायाचा ध्वज ज्यांनी उभारला, यांच्या या पवित्र स्थळावरून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्यदिव्य स्वरूपाचं पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी सद्भक्तांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या स पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. कारण गुरु महाराज दरवर्षी वार्षिक वारी श्री गुरु करती माहूर क्षेत्राशी येता जाता गर्दी होतसे दत्तनामाची, नामच घेती आशा जे नामच घेती आशा न कशाची, जे जीव अनन्य भावे शरण त्याची प्राप्ती मोक्षाची.
देती.
दरवर्षी पहिले या ठिकाणी वार्षिक वारी बाळगुरु महाराजांनी चालू केली होती आणि ती परंपरा आजही चालू आहे. म्हणून सर्व सद्भक्तांनी आपल्या जीवाच्या उद्धाराकरता सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी एवढं असं नियोजन तुम्हाला सर्व भक्त सद्भक्तांपर्यंत पोहोचवावं यासाठी या व्हिडिओमार्फत आपल्या सर्वांना सूचना मिळत आहे. तरी सर्व सद्भक्तांनी जास्तीत जास्त संख्येनं या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. जय आनंद, जय जय आनंद.
दत्ता की जय.